यंदा काय कॅनिंग होणार नाही, झाली तर सहकार्य करा. प्रिय माझ्या बाबा या लवंगात लयच भारी दिलेला. जर काय आडमेळ असाल तर तो बाजू होतो आणि माझ्या समीर कदमांची अशी उशीर उशी घेऊची पाळी येऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून संपूर्ण विश्वाची देवता श्री गणरायाला वंदन करून, येथील स्थानदेवता गंगादेवतेला वंदन करून, माझी गुरुमाऊली भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ आणि जीवन माऊली बुवा यांच्या स्मृतीत अभिवादन करून मायबाप रसिकांच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मदनी ए इकडे मदनी धनी मदमनी धनी रे सा निरे ग म प ग म ध नि सा. क्रॉस करू नको. ग म ध नि सा कधी वाजूक नाही ना, अनुभव येतो लोक. निरे गे निरिसा निरे गे निरिसा नि द प म द म नि द प प म ग रे सा निरे ग म प ग म ध नि सा. हा बिटक्यो बिटक्यो. आ आ आ आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे विश्राम रे टाळ वाजव पण तू मनाक लाग फक्त. तूच सूर ठावा मजस, तूच एकतारी, तूच सूर ठावा मजस, तूच एकतारी, सगुण रूपधारी देवा एकदा तरी, एकदा तरी. भजन अक्षर तीन आहेत. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नामस्मरण म्हणजे भजन. आणि या कलियुगामध्ये परमेश्वराकडे जवळ जाण्याचं साधन म्हणजे भजन. बुवा बरोबर ना? काय तब्येत नाही बरोबर? मी माझ्या परमेश्वराला साकडं घालतो त्या मांडा मांडावर की माझ्या समीर कदमाची तब्येत जर काय आडमळ असाल तर तो बाजू भोवतो आणि माझ्या समीर कदमांची अशी उशीर उशी घेऊची पाळी येऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. बुवा तुमच्याकडे भजन आहे, त्याच्यामुळे जो आनंद मिळतो ते एक वेगळाच. आणि खरं मी सांगतो प्रामाणिकपणे सरस्वतीलाच म्हणून, आता पुढे काय होईल सांगता येत नाही, पण आधी चांगला बोला पाया. दुसरी गोष्ट, मगाशी जे पोरगे मगाशी ते ढोल वाजवत आमका आणल्याने तुमका पचवले ना आणून, बुवा ढोल वाजून पचवल्याने म्हणजे वरात काढले ना तुमची. बुवा आधी मध्ये मध्ये बोलतात वरात काढली म्हणजे वरात यांची निघाली एकदा, त्याका झाली सात आठ वर्ष, दोन मुलाचे बाप आहेत ते. किती मुलाचे? तेरा वर्ष झाली लग्नात. तेव्हा वाटत नाही रे. हो बरोबरच. आज मजा येणार शंभर टक्के. महिला वर्गांची उपस्थिती तर तुफान आहे, कारण सध्या लाडक्या बहिणी फॉर्म मध्ये आहे, बरोबर ना? दीड हजार पेन्शन ते आता एकवीसशे होणार आहे, लिहून घ्या बुवा, एकवीसशे होणार आहेत असं सांगितलेलं आहे. बघू तुमका आमका फायदा त्याचं काय नाही, आमका बघून समाधान. म्हणून लाडक्या बहिणींसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजूया, जोरदार. पंधरा मात्रा वाजव, जमतं तसे वाजव.
जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा, जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा, जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा, जय जय शंकर करुणा सागर शिव गंगाधर सर्वेश्वरा. तुम्ही लोक काय बोलत सांगताय काय म्हणजे म्हणतात ना, ते सुलेमानी किडे असतात बघ, किडे असतात बघा, रहिमानी किडे, तो असं काहीतरी माका वाटतं वळवळता म्हणजे त्याच्यामुळे यंदा काय कॅनिंग होणार नाही, झाली तर सहकार्य करा. प्रिय माझ्या बाबा या लवंगात लयच भारी दिलेला. हा, आणि काय माहिती आहे, खरं सांगते तुमका, कोकणात काय कमी नाही, कोकणात बुवा कायच कमी नाही. गेल्या वर्षीचे तांदूळ यंदा आपण खातो म्हणजे काय कमी आहे का हो? देवाचे देण काय कमी आहे, तरी पण आमच्या कोकणी माणसात ती सवय आहे, माझ्या सहित ह्याच्या सहित. यंदा कसा काय जर विचारलं कोणी शेतीवाडी यंदा कसा काय, छ, गुदस्ता लय भारी होता, गुदस्ता गुदस्ता लयच भारी. त्याच्या पुढच्या वर्षी विचारा यंदा कसा काय हो, छे गेल्या वर्षीच भारी. अरे तुझा गेल्या वर्षी कधी येतं ना, म्हणजे देव देता त्याच्यात समाधान वाटून घेणं घेतलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. रूपाचा अभंग बुवा घेतो, थोडीशी मजा केली पाहिजे म्हणून बोलतो, नाहीतर तो समीर आणि माझा काय दुश्मन किंवा मेरेवरून भांडण देना बाकी काय नाही. रूपाचा भंग परमेश्वराचं रूप आपण बघायचं, कारण अठ्ठावीस युग पांडुरंग विटेवर उभा आहे. अठ्ठावीस युग कोण म्हणतात, चार वेद सहा शास्त्र आणि अठरा पुराणे म्हणजे अठ्ठावीस युग. ती युग आहेत, माझ्या मते ती युग नाही. चार वेद अठरा शास्त्रे, चार वेद सहा शास्त्र आणि अठरा पुराणे म्हणजे युग नाही. अठ्ठावीस युगामध्ये ठाऊक नाही, जी ठाऊक नाही ती अठ्ठावीस युग पांडुरंग विटेवर उभा आहे.
आणि त्या विटेवर जर कोणी उभं केलं असेल त्या पांडुरंगाला तर भक्त पुंडलिकाने. आणि भक्त पुंडलिकाने आपल्या जन्मदात्या आईवडिलांची सेवा केली. एकेकाळी भक्त पुंडलिक एकेकाळी भक्त पुंडलिक बायकोचो बैल म्हणायचो त्या काळात, असं म्हणणारे आहेत लोक. काय तो म्हणतो बायकोचो बैल, आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी असा वागणारा पुंडलिक. पण एकेकाळी असणारा पुंडलिक त्याच्यात परिवर्तन झालं, पांडुरंगाची श्रद्धा आणि भक्ती केली, पण आई वडिलांची सेवा पहिली केली. या जगतात सर्वात आपल्यासाठी मोठा देव कुठला असेल तर आपले जन्मदाते आई वडील. प्रत्येकाने आपल्या जन्मदात्या आई वडिलांसाठी टाळ्या वाजवा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा मला. तर अठ्ठावीस रुपये पांडुरंगाला उभं केलं बुवा, त्या विटेला सुद्धा सहा बाजू आहे. जो पांडुरंग उभा आहे कमरेवर हात घेऊन तो सांगतोय संसार एवढा आहे, संसार कमरे एवढा आहे, त्याच्या वर गेला तर जबाबदार मी, ही संसाराची नौका बुडायला मी देणार नाही असं पांडुरंग सांगतोय. आणि अठ्ठावीस युग पांडुरंग विटेवर उभा आहे. पण मला एक सांगा, आताच्या घडीला या कलियुगामध्ये जर नवीन लग्न झालेलं मुलगो नवरा बायको जर सत्यनारायणाच्या पूजेला बसवली तर अर्धा तासाच्या वर बसणार त्यांच्या जीवावर येतात. अर्धा तासाच्या वर बसले की त्यांचे कड येतात, त्यांचा कड हातापायात. मग माका सांगा, अठ्ठावीस युग तो पांडुरंग विटेवर उभा आहे, त्याला काय कड येत नसतील? पण नाही, भक्तांची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि भक्तांची भक्तीसाठी, भक्तांच्या सेवेसाठी जर पांडुरंग विटेवर उभा आहे, मग आपल्याला अर्धा तास त्या तर नामस्मरण करायला काय होतं या कलियुगामध्ये? मोबाईलची गरज आहे, वापरा, वापरलाच पाहिजे. पण भक्त पुंडलिकाने आईवडिलांची सेवा केली हे सुद्धा कुठेतरी ध्यानात ठेवा प्रत्येकाने. कारण या जगतात सर्वात मोठा देव जर कोण असेल तर जन्मदाते आई वडील. आता तुझ्याबद्दल मी काय बोला, अरे काय बोला, माझी देवा शपथ माका दया येत रे. मग बघून असं वाटतं, मला भीती वाटता, वारा गेला तर मोठा येत ना, तो रस्त्यावर उभं राहू नको, घाबरा नको, ताट राव, चल ताट कर, कंबर ताट कर अशी. नाही, मी मुद्दाम बोलतो, बाकी काय ना, तो माणूस लय डेंजर माणूस आहे ना, असं नाही तो हवका तो म्हणजे तो केव्हा ढास मारीत सांगता येत नाही, तो डेंजर माणूस आहे तो. तर बुवा जॅकेट बिकेट तुम्ही घातला, सुंदर वाटता तुम्ही, खरोखर सुंदर वाटतं. म्हणजे जेव्हा काय असं वाटतं ते आमच्याकडे ना घाटावरून मधवाले येतात, मधवाले म्हणजे असे येतात, किंवा मुंबईमध्ये जर गेला तर ह्या जॅकेट वगैरे असे घालतात आणि कान साफ करणे काय क्या म्हणजे ते विचारतात. असे काही लोक आहेत बुवा, नाही मुंबईला गेलं. जगाच्या पटलावर सहा गोष्टी पुन्हा होणार नाही. नंबर एक, ज्ञानेश्वर माऊलींची समाधी पुन्हा होणे नाही. नंबर दोन, जगद्गुरु तुकोबाराय यांचं वैकुंठ गमन पुन्हा होणे नाही. नंबर तीन, छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा होणे नाही. दाढ्या वाढवा नाही तर कानात बाली घाला. बाबू जरा मॉनिटरला याचा आवाज दे, चाटीचा पोरगो भीता जरा मॉनिटरला थोडा शार्प करना, शार्प कर, थोडा गेन देते ना. बस बस बस. ए मी साधारण वाजवतोय त्याच्यामुळे मागं कळतं. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा होणार नाही. नंबर चार, धर्मरक्षक संभाजी महाराज छावा पिक्चर बघा पुन्हा होणे नाही. नंबर पाच, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा होणे नाही. नंबर सहा, नंबर सहा, कमी वयामध्ये तब्येत खराब असून सुद्धा सुरामध्ये गाणे, लोकांचं मनोरंजन करणे आणि कोक्यासारख्या रावान गपरावान पडांग राहणे, मध्ये मध्ये बोलणे आणि सारखे आंबे खावा भाई येणे, असे एकमेव बुवा सन्माननीय समीर कदम बुवा पुन्हा होणे नाही. एकदा जोरदार. अरे तू असंच, पण तू गेल्यानंतर पुन्हा होणे नाही. तू जातला आणि मी जातले, त्याचा रवतला कोण? ए तू काय चिरंजीव, मी चिरंजीव ना, त्याच्यामुळे असं काय नाही. आज्ञा उद्या जायचा जगाच्या पटलावर बुवा लक्षात ठेवा, दिशी लिहून घ्या. आज्ञा उद्या जायचंय, मी लवकर जाणार नाही, लिहून घ्या. आज्ञा उद्या तुम्हाला जाय. जगाच्या पटलावर माणसाचं जीवन फक्त दोन पानाचं आहे. एक पान म्हणजे आपला जन्म आणि दुसरं पान म्हणजे आपला मृत्यू. त्याच्यामधलं अंतर म्हणजे त्याला म्हणतात माणसाचं जीवन म्हणतात. या जीवनासाठी एकदा टाळा वाजवा. या जीवनामध्ये सत्कर्म करा, याच जीवनामध्ये परमेश्वराचं नामस्मरण करा. बाकी.